रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
Shirur Kasar तालुक्यातील रायमोहा पोलीस चौकी हद्दीतील दगडवाडी येथे शुक्रवार पाच सप्टेंबर रोजी पहाटेच्या सुमारास एका मेंढपाळ तरुणाचा खून झाला. दीपक भिल असं या मृत तरुणाचं नाव आहे. दीपक आपल्या कुटुंबियांसोबत मेंढ्या चारण्यासाठी या परिसरात आला होता. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विलास भोसले याने दीपकच्या डोक्यात दगड घालून त्याचा खून केला आणि त्यानंतर तो फरार झाला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून जिल्ह्यात सुरू असलेल्या खुनाच्या घटनांच्या मालिकेत आणखी एका घटनेची भर पडली आहे. घटनेनंतर पाटोदा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. पोलीस निरीक्षक संभाजी तागड या प्रकरणाचा पुढील तपास करतायत. आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांची पथके रवाना झाली आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.